पोरगी न्यायला डायरेक्ट आली.
न्यायला डायरेक्ट कुठं माहित का?
हा.
स्टँडवर.
होय.
मी तिथं दिसले उतरलेली, ते दुकानापाशी असं नाही, लगेच पळत पळत माझ्याकडं. काय फोनला तर 4:45 वाजता फोन चालू.
आले का नाही, आले का नाही, गाड्या भेटत नाही का म्हणून फोन केलं.
ही छकुलीचा, ही छकुली तुझ्याच फोनवर ना.
हे बी हे ना कुठनं केलं? होय का? मी तर म्हणलं आम्ही झोपलो केलं असतं.
हा आ?
तिला गिफ्ट आलंय ग.
आज
काय माहिती, फरक आला काय माहिती, चल बघू.
खरं काय? आज शुभ दिवस आहे काय, माझा पण दिवस चांगला गेला. मॅडम पण लय चांगलं आहेत बरं का. मॅडम पण चांगलं सगळं म्हणजे समजूतदारपणाने सांगतात आणि चांगलं वाटलं. जास्त काम नाही काय नाही, दिवस कंटाळा आला आहे बसून बसून. पण मी गेल्यापासून 3 पेशंट आले लगेच.
होय, मग चांगला पायगुण आहे की तुझा.
मग त्या पण म्हणल्या 3 पेशंट आले. मग असं थरथर कापत होता हात पण.
चल आतमध्ये.
त्या मशनी बिशनी धरायचं म्हणल्यावर त्यांच्या सोबत.
का? होय का?
मग
तर सोनीची नोकरी कोणची आहे तुम्हाला सांगते. सोनीच सांगेल सोनीच्या तोंडानं.
माझी नोकरी नाही, आपलं बारीक बारीक सारीक काम आहे फक्त बारीक.
जाऊन असंच. जा की.
चल ये इकडं.
दीदीसाठी आले का? कधी जा?
आणि तू येऊस तर ठेवलं, आम्ही फोडलं नाही.
हा का? बसू का खाली?
बसा की मग, काय आता मुहूर्त काढायचा आहे का आमंत्रण?
तर कोणी पाठवले गिफ्ट आता दीदीसाठी?
मोनिका ताई, मोनिका ओव्हाळ.
मोनिका.
मोनिका ओव्हाळ ह्या ताईंना आपल्या भुंगूबाईसाठी पाठवलेलं आहे. आलं तर सकाळीच, पण आम्ही मुद्दाम फोडलं नाही.
माझ्यामुळं ना. मग मी शुभ आहे ना, शुभ कार्य करणारी मुलगी.
म्हणलं तुमचं हाय गिफ्ट. मॅडम काय म्हणल्या?
काय नाहीत म्हणल्या, फक्त म्हणल्या उलट मला सांगत होत्या आपल्याला एक कुलूप आणा, आपल्याला एक हे आणा, आपल्याला एक ते आणा. आणखी मी नसले म्हणल्याची एक चावी तुमच्यापाशी, एक माझ्यापाशी, असं सांगत होत्या. समजून सांगत, दुसरं काय नाही.
करमलं का कामावर?
करमलं की दोघीच आम्ही येऊन जाऊन. हां, पेशंट आलं तर सांगत होत्या सगळं समजवून फक्त नाही का. हाय सोपं पण थोडं
माहिती पडूस म्हणजे पहिल्यांदाच कामाला लागलं तर सोनी सांगते, सोनी कशाच्या दुकानात कामाला आहे सांग.
पहिल्यांदा. दुकानात नाही,
हां.
दुकानात नाही, तर मी दाताच्या हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यात दाताच्या कामाला आहे. तर म्हणजे कामाला म्हणजे काय असं हाताखाली आपलं त्यांच्या द्यायला, म्हणजे मदत करण्यासाठी.
आणि दोघीच आहे त्या मॅडम.
दोघीच.
मॅडम पण नवीनच.
मॅडम पण नवीनच आहे, दवाखाना पण नवीनच आहे.
आणि पहिल्या पहिल्यांदा सोनीच गेली तिथं कामाला.
हां, मीच गेले.
आम्ही हसत हसत सोनी आजारी पडली म्हणून आम्ही गेलो होतो त्या दवाखान्यात आणि हसत हसत आपला सहज विषय काढला.
त्यांच्या विषय काढला की तुमच्या इथं आपण इथं गेलतो आधी शेलगावमध्ये, तर मग तिथे विषय काढला त्या मॅडमसमोर की मला लागल का हो काम.
हं. काम असं म्हणजे
ताई म्हणली मला लागल का हो काम, तर त्या म्हणल्या लागल की बघते बघते. मग त्यांनी परत आज त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन फोन केला, नंतर बाहेर येऊन म्हणल्या की हा खरंच करणार का, कोण करणार. मग ताई म्हणली मी करेन किंवा हे करेन. मग गेलं आपलं, म्हणजे एवढं फिक्स नव्हतं किंवा असं वाटत बी नव्हतं की नाही का काम लागल म्हणून आणि घेते म्हणून कामाला, म्हणजे काहीतरी असतंच प्रॉब्लेम. पण बायसच आम्ही म्हणलं चला जाता जाता विचारावं नाही का, आपल्याला बी कामाची गरज आहे. तरी ताई म्हणत होती नको जाऊ, तुझी तब्येत बरी नाही आणखी राहू दे,
तो कामाला जायचं म्हणलं तर टुनू टुनूच उड्या मारल्या लगेच नीट पण झालं.
म्हणून नीट झाले लवकर कामाला जायचं म्हणून.
आणि त्याच मॅडमनं बुंगी बायला पण लगेच औषधं दिली, बुंगी सुद्धा दवाखान्यात लगेच ठणठणीतच झाली. आज कठीण केली बघ तिची कठीण ही चांगली केली का.
हां, आणि चांगलं दिसतंय जरा, ते केसांमुळे लय वाटत होतं. मग मॅडम म्हणत्यात तुमचं बाळ आणि बहीण काय तुम्हाला सोडव, आज कसं काय आलत्या तुम्हाला सोडवायला आलत्या का?
बरं झालं.
आम्ही म्हणलं नाही हं, दिदीची कटिंग पण करायची होती म्हणल्या, आणि पहिला दिवस आहे चल तुला जाता तर सोडते म्हणून.
हम्म.
म्हणलं बरं बरं तसं काय नाही म्हणलं चालते म्हणलं. एखाद दिवशी उशीर झाला तरी पण म्हणजे नाही का, पण त्यांना पण पेशंट वगैरे असला तर जायच्या सुट्टीच्या टायमात जर आलं तर थोडा उशीर झाला तरी काय हरकत आहे आपल्याला पण नाही का.
आणि त्या पण म्हणलं ना सोडायला येते.
हां, उशीर झाला तरी म्हणलं वाटल्यास मी माझ्या गाडीवर सोडायला येते. तरी आज काळजी करत होते आभाळ बघून. काय म्हणलं माहीत का, मी आपलं असंच बोलत होते आपल्या घरात, तुम्ही लय बोलक्या येता हो आणि छान बोलता, माझं काम सोडू नका बरं का, माझं जरी लग्न झालं तरी माझा भाऊ माझ्या ठिकाणी आहे, तरी तुम्हाला कायम काम इथंच आहे, मग आहे काम इथंच करत जावा. मग म्हणलं बरं. तर मग म्हणलं आपल्याला आता एक आपल्या दोघीला काय करते सनकोट मागवते म्हणल्या, कारण ही ओढणीसारखी असं माझी गुंतली ना तिथं मशनीत.
सनकोट म्हणजे हम्म.
मग म्हणल्या ओढणीची अडचण होत असलं तर आपल्याला ती कोट नसते का ते पांढरं असतं त्यांचं काय ते सनकोट मागवून मग तुम्हाला एक मागवते, मला एक आपल्याला चपल्या पण दोन मागवते नाही का, तुम्हाला घरी जायची आणि आपल्या आपल्या दवाखान्यात आपल्याला वेगळी चप्पल, म्हणजे बिना चप्पलचं फिरायचं नाही असं, म्हणजे त्यांच्या मनात की असं नाही का काय पडलेलं हे असं तर पेशंट बिशंट.
काय ग? काय मला देखील
आणि वर आणखी काय माहीत का, ही ड्रेस आता मी हॉस्पिटलमध्ये घातलाय तिथं, तर घरी आल्यावर काढून ठेवायचा.
त्रिकोणी आहे. कितीला आहे?
म्हणायचं एवढं दोनच ड्रेस आहेत मला.
नाही मी म्हणलं की तसंच, मी म्हणलं की ताई तर आमचे म्हणत होती दोन ड्रेस आहेत तुला आणि रोज घालून गेलं. मॅडम म्हणल्या तसं काय नाही, फक्तच की नाही का कोण कसं पेशंट असतं कोण कसं असतं, ते चांगलं वाटत नाही. नाही का इकडचं जंतू.
घेऊ बघू आता सोमवारी तुला दोन ड्रेस घेते मी.
हा म्हणल्या म्हणजे नाही का आता हॉस्पिटलमध्ये आता ते उडलेलं असतंय, आता ते काम करताना ते त्यांचं काय असतंय ते मग म्हणजे घरी आपल्या घरी व्हावं नाही इन्फेक्शन व्हावं, ते जंतू बिंतू असतात ते मग आपल्या दुसऱ्या कपड्यांना लागावं नाही, मग घरी गेलं की चेंज करायचं.
इन्फेक्शन व्हावं नाही. हा ती गिफ्ट राहिलं की खोलायचं.
याच्यामुळं अगं माझं बा अगं तर ही कोणी गिफ्ट पाठवलं आपल्या, हां त्या ताईंना पहिल्यांदा माझ्याकडून बी thank you.
खोला पाठदिशीनं, टाइम थोडाच राहिलाय. मोनिका ताईना.
आणि बघणार आहे मी आता उघडून हे काय आहे ते, तर बघू आपण. या उघडू चिमू, आता बघू मोनिका ताईंनी काय पाठवलंय. तर ह्यात कलर तर चांगला दिसलेला आहे मला, म्हणजे आवडता कलर आहे, ताईला पण माहिती आहे माझा आवडता कलर आहे म्हणून. दाखवू दाखवू राधा मावशी, तुम्हाला बघायचं राधा मावशी?
हा. वा.
फ्रॉक, ओ आव परी फ्रॉक आहे वाटतं. आहे ना चिमू? कलर तर म्हणजे कलर वरनं किती छान वाटायला लागला बघा.
कमी ते टाइम थोडाच राहिलाय हा सोने, लवकर पटदिशीनं दाखव.
चला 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 चला, गडबड करा गडबड करा, चला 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 चला. माझं बाळ तर लय खुश आहे. चिमू करू का गं तुला राणी? वाव बघा फ्रॉक, परी फ्रॉक दिली काय? कलर पण आणि हे कसलं छान वाटायला बघ. Thank you so much Monika ताई. उठ उठ बघू आपण. वाव बघा, आणि हा नंबर बरं सगळ्यांना माहिती असतंय, बरोबर येते. ते एका ताईंनी पण पहिल्यांदा गिफ्ट पाठवलं असं तर बरोबरच आहे.
अग त्या ताईन त्या ताई सेमच आहे, म्हणजे या त्याच ताईंना परत पाठवलं अजून एक.
हा का?
पहिलं बसलं छान, आवडलं, दिसलं छान म्हणून त्यांना परत तेच.
आणि हा, आणि गेल्या वेळेस मला माहित नव्हतं ना नाव, तूच बोलली होती ना हा हे?
गेल्या वेळेस आपल्याला नाव माहित नव्हतं.
हा बरोबर आहे. वाव छान आहे बाय.
आणि घालून दाखव पटदिशीनं, घालून दाखव, थोडाच टाइम आहे, घाल वरनच.
अगं चैन तरी काढू दे की, काढू दे की. थांब एवढं गडबड लागन. सॉरी सॉरी,
दातात जाऊन देऊ नको ग, फरक काय तिला खायला आणली होय तेव्हा अंगात घालाय आणली.
ती बघतोय कुठं येड गरम
इथं नाही सायकल, मग मी आता जेवण करून लगेच जाणार.
थांब एक मिनिट.
वाटलं तर तुम्ही आल्या तुम्हाला देते सोन्या.
हात बी सापडत नाही, त्याला बारकूस आहेत हात. ते बी हात कवा सापडायचं. अंगो आगो आगो तकलं सुकलं.
पण लांब जायचं नाही बरं का, इथंच खेळायचं.
अगं माझं तकलं मोकलं.
त्या गेटच्या बाहेर जायचं नाही. मला माहिती आहे तुझं.
छान मग छान की.
पॅन्ट असायला पाहिजे होते का ह्याच्यावर?
पॅन्ट नसते फ्रॉकवर, पॅन्ट नसते.
पर्पल वाली, पर्पल.
Purple.
Thank you so much म्हण. आवडले का फरक?
पर्पल वाली पॅन्ट असायला पाहिजे होती.
वाव, पुरीसारखं दिसायला का माझं बाळक?
तिथे अगोदरची कपडे आवडली का ही?
दोन्ही पण छान आहे, दोन्ही पण मावा. तर त्या माऊला thank you so much म्हण.
Thank you so much.
<laughs> काय बरोबर.
तुम्हाला खाऊ का मी?
तर बाय, thank you. बघा कलर पण छान वाटायला. याच्यामुळे इकडे या, कलर पण चांगला वाटायला. हे बघा आपल्या दीदीला फ्रॉक पण बसली तुम्ही गिफ्ट केलेली. तर बाय.